लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून दोन महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीस पकडण्यास गुंडाविरोधी पथकाला यश आलेलं आहे. जेल रोड परिसरातील नारायण बापू नगर परिसरात अठ्ठावीस जून रोजी अक्षय साहेबराव केदार यास जबर मारहाण करण्यात आलेली होती. लोखंडी रॉडनं, धारदार शस्त्रानं त्याच्या डोक्यावर, कमरेवर, हातावर जबर मारहाण करण्यात आलेली होती. त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. मात्र फिर्यादी बेशुद्ध पडल्यानं त्या ठिकाणाहून या संशयितांनी पळ काढलेला होता. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. दरम्यान सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपींचा पोलीस शोध घेत होते. सदर गुन्हा घडल्यापासून आपलं अस्तित्व लपवून आणि पेहराव बदलून फिरणारा आरोपी यश दंडगव्हाळ याला पोलिसांना पकडण्यात यश आलेलं आहे. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील दसक परिसरात तो येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळालेली होती. त्यानंतर सापळा रचून त्यानंतर सापळा रचून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.